नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यामधील सर्व असणारे B.Sc nursing कॉलेजची संपूर्ण माहिती. कारण MH nursing CET admission process चालू झालेली आहे, त्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे असतील आणि तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यात जर प्रवेश घ्यायचा आहे तर नक्कीच तुम्हाला या बुलढाणा जिल्ह्यातील एकूण 8 कॉलेजबद्दल संपूर्ण माहिती असायला हवी. यांचे कॉलेज कोड काय आहे, लोकेशन काय आहे, टेलिफोन नंबर काय आहे, इंटेक कॅपॅसिटी आणि हे कॉलेज प्रायव्हेट आहे का गव्हर्नमेंट आहे किंवा सेमी गव्हर्नमेंट आहे याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर सुद्धा करा. तर व्हिडिओ सुरू करूया. बघा, महाराष्ट्रामधील बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 8 B.Sc nursing college आहे. त्यामधील काही कॉलेज हे जुने कॉलेज आहे आणि काही कॉलेज हे नव्याने स्थापित झालेले आहे. ते मी तुम्हाला या पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर बघा, व्हिडिओ चालू करताना सगळ्यात पहिलं कॉलेज तुम्हाला दिसत असेल Vasant Prabha college of nursing. College code आहे बघा 9229. ऍड्रेस आहे नियर हाजी मलंग दर्गा, चिखली रोड, बुलढाणा. बुलढाण्यामध्येच बुलढाणा रोडने हे स्थापित असलेलं कॉलेज आहे. कॉन्टॅक्ट नंबर बघा इथं तुम्हाला शो होत असेल. आणि त्यानंतर बघा, इंटेक कॅपॅसिटी आहे 30 आणि कॉलेज टाईप आहे प्रायव्हेट. या कॉलेजमध्ये मल्टी इन्स्टिट्यूट ब्रांचेस आहे, जसं ANM आहे, GNM आहे, MSc आहे, PBBSc आहे, यासारखे मल्टी इन्स्टिट्यूट कोर्सेस इथे अवेलेबल आहे. त्यानंतर बघा, दुसरं कॉलेज आहे डॉक्टर राजेंद्र गोडे नर्सिंग इन्स्टिट्यूट. या कॉलेजचा कोड आहे 9217. राजेंद्र नगर, अजेसपूर रोड, सागवन, बुलढाण्यामध्ये स्थापित आहे. टेलिफोन नंबर इथं तुम्हाला शो होत असेल. त्यानंतर बघा, इंटेक कॅपॅसिटी आहे 50 आणि हे सुद्धा कॉलेज काय आहे, प्रायव्हेट आहे. त्यानंतर बघा, 9225 असणारं college Anuradha college of nursing, Chikhli येथे इस्टॅब्लिश कॉलेज आहे आणि हे कॉलेज सुद्धा खूप जुनं असून या कॉलेजचं लोकेशन बघा Anuradha Nagar, Sakegaon road, Chikhli, district Buldhana. Telephone number इथं तुम्हाला शो होत असेल आणि इंटेक कॅपॅसिटी आहे 50. हे कॉलेज सुद्धा मित्रांनो प्रायव्हेट आहे. त्यानंतर बघा, कॉलेज कोड आहे 9231, vision college of nursing, Buldhana येथे असणारे कॉलेज येळगाव रस्त्याने तुम्हाला हे दिसतील. त्यानंतर टेलिफोन नंबर इथं शो होत आहे. त्यानंतर बघा, इंटेक कॅपॅसिटी आहे 40 आणि कॉलेज जे आहे हे प्रायव्हेट आहे. त्यानंतर पाचवं कॉलेज आहे बघा मित्रांनो, Harsh institute of nursing. College code आहे 9241. जे लोकेशन आहे नांदुरा रोडनी गेट नंबर 12 आणि जे MIDC आहे त्या रिलेटेड ह्या एरियामध्ये हे कॉलेज इस्टॅब्लिश आहे. टेलिफोन नंबर तुम्हाला इथं दिसत आहे आणि इंटेक कॅपॅसिटी आहे 50. हे कॉलेज काय आहे मित्रांनो, प्रायव्हेट आहे. त्यानंतर बघा, 9242 विवेकानंद नर्सिंग कॉलेज हे हिवरा आश्रमला असणारं कॉलेज आहे. मेहकर रोडने तुम्हाला हे दिसणार. त्यानंतर टेलिफोन नंबर बघा इथं शो होत आहे आणि इंटेक कॅपॅसिटी आहे 40. हे सुद्धा multi institute type of college आहे. इतर कोर्सेस सुद्धा नर्सिंगचे येथे अवेलेबल आहे. हे कॉलेज सुद्धा काय आहे मित्रांनो, प्रायव्हेट आहे.
त्यानंतर बघा, 9252 कॉलेज कोड असणारं सातपुडा नर्सिंग इन्स्टिट्यूट शेगाव, हे सुद्धा multi institute branches type institute आहे. यामध्ये सुद्धा GNM आणि B.Sc nursing सारखे कोर्सेस अवेलेबल आहे. त्याचं लोकेशन बघा, in front of MSEB substation, Warwat road, Shegaon. Intake capacity सुद्धा 50 आणि हे सुद्धा कॉलेज काय आहे मित्रांनो? तर प्रायव्हेट आहे. त्यानंतर शेवटचं कॉलेज बघा, Doctor RN Lahoti BSc nursing college. हे कॉलेजचा कोड आहे 9255 आणि हे कॉलेजचं लोकेशन नियर सुलतानपूर जालना रोड वरती हे कॉलेज इस्टॅब्लिश आहे आणि याचा टेलिफोन नंबर तुम्हाला येथे शो होत असेल आणि इंटेक कॅपॅसिटी आहे बघा एकूण 50. तर हे कॉलेज सुद्धा काय आहे मित्रांनो? प्रायव्हेट आहे. तर एकंदरीत संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यातील असणारे 8 कॉलेजबद्दल मी तुम्हाला college code, college name, address, contact आणि इंटेक कॅपॅसिटी इथं लिहून दिलेली आहे आणि whether college is private or government ते सुद्धा शो केलेलं आहे. परंतु तुमच्या मनामध्ये हाच प्रश्न पडत असेल की सर, हे सगळे कॉलेज जर प्रायव्हेट आहे तर मग आम्ही यामध्ये प्रवेश घेऊ शकतो का? तर नक्कीच, कारण महाराष्ट्र शासनाच्या अधीन MUHS आणि INCच्या अंडरटेकिंग मध्ये हे कॉलेज इस्टॅब्लिश आहे. त्यांच्या परमिशनमुळेच हे कॉलेज रन करत आहे, कारण यामध्ये INC, MUHS आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल याच्या परमिशनने या कॉलेजचे जी रनिंग कॅपॅसिटी आहे ती वर्किंग आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला B.Sc nursing college हे बुलढाण्यातील माहीत पडलेले असतील. जर तुम्हाला इतर जिल्ह्यातील कॉलेजची माहिती पाहिजे असेल, जे तुम्हाला रजिस्ट्रेशन किंवा कोड टाकताना गरज भासत असेल, तर नक्की तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगा. आणि संपूर्ण व्हिडिओ जर आवडला असेल तर Maha Nursing YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना जे बुलढाणामध्ये प्रवेश घेण्याची इच्छा असेल किंवा बुलढाण्यामध्ये नर्सिंग करण्याची त्यांची इच्छा असेल तर नक्की त्यांना शेअर करा. धन्यवाद.